सनी, आज काय स्पेशल? मटन.
त्या टायमाला यात्रेमध्ये आमची मिठाई जाते साधारणतः 5 ते 6 टन.
बाप रे. म्हशाची यात्राला काय काय खाशीव?
धूल, पहिली गोष्ट धूल गाव.
तर नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोरमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज चाललो आहे मी म्हशीच्या जत्रेला. मला वाटते आज लास्टचा दिवस असेल. ठाणे जिल्ह्यातली सर्वात मोठी जत्रा, म्हासाची जत्रा मुरबाड-2025. तर सर्वजण आता आलेले आहेत गाडीजवळ, तर आपण गाडीजवळ जाऊया. तर चला. ए, कुठं चाललास मी गीतांश? म्हशाला चाललास? कशाला, म्हशी घ्यावाला? मग गौरी मसाला चाललेलं आहे बघ. सर्व प्रणीची फॅमिली निघलेली आहे मसाला जत्रेला जायला. ए सागर, कुठं चाललास?
म्हसाची यात्रेला पहिल्यांदाच चाललो, बघूया कसा अनुभव आहे.
वर्ण, गुड मॉर्निंग. चाललो कुठं? मशाला चाललो. ए, काय काय घेशील म्हशा म्हशी? काय नाही घेणार पप्पा. ए सोम, काय घेणार असतो? सोट्या घेशील ना? सोट्या
स्वतः घेण्याची उपट्या घालायला.
याचे याचे उपट्या घालायला. ए, हे बघ, बिट्टू शेटचा बारका पोरियो पप्पाला खेळणं घ्यावं सांगायचं. तिथे रिमोटवाला हेलिकॉप्टर आहे.
मी घेईनच स्वतः.
हा, स्वतः घेऊन. स्वतःकडे पैसे आहेत? किती आहेत? 200 रुपयाने हेलिकॉप्टर येईल. 1000 रुपयाचा हेलिकॉप्टर आहे, मस्तपैकी घे.
बसून जाशील ना छान.
हे बघ मी काय करते.
तू काय करतस? नेल पॉलिश लावते समीक्षा आता.
त्यावर तू काढलं मग काय कर?
मग आयत्यावरच असते सगळं आपलं प्लॅन. कुठं चाललो कुठं पण तुम्ही? म्हशाच्या जत्रेला. म्हशाची यात्राला काय काय खाशीव?
धूल, पहिली गोष्ट धूल गाव.
धूल खाशीव सनी? हे बघ, वहिनीला धूल दिलास का तुला इथं धूल भेटलीच समज, एवढं लक्षात ठेव. एकदा सगळा स्कार्फ बीप घेतला ना, फिराचाच नाही, उलट तिथंच बसायचा.
मधल्याच रोला फिरायचं, बाकी कुठे जावायचं.
चला, बाय बाय, जावा. ऐ मोर्या. हे बघ, ॲक्वा कंपनीचे मालक. एक गाडी सुटली आपली. म्हसाची जत्रा, म्हसाचा देऊल बोलतो लय जागृत आहे.
चला मग समजेल अनुभव याल तर अनुभव.
हा. चला, गणपती बाप्पा.
मी निघालो, तुम्ही येता का?
चला म्हसाच्या जत्रेला, म्हसाच्या देवळात. ए ताई बाबा की चला डायरेक्ट आता म्हशीच्या जत्रेला, तिथं जाऊन भेटूया.
कर्जतमध्ये पोचलेलो आहे आता. आता इथं विठ्ठलाची मूर्ती बघा, तुम्हाला दाखवतो विठ्ठलाची मूर्ती किती मोठी आहे बघा. कुडावला जस्ट पोचलेलो आहे. तर हे बघा, मंदिरमध्ये चाललोय, गणपतीच्या मंदिरमध्ये. इथे पाया पडून मग पुढे म्हशाला जाणार खामलिंगेश्वर मंदिरमध्ये. बघा तर मस्त कमान बघा कसली मोठी आहे तिथं देवळाची. म्हणजे वडापाव खातस? हे बघ, मी पण खातोय. टेस्ट कर, टेस्ट. हे बघ, ए बाबूराव पाटील कोंडरीकर. वड सोडल्यावर धरल कोण मग? <laughs> धरल कोण? वड सोडल्यावर धरल कोण? तुम्ही, तुमचा नेहमीचा काम आहे. <laughs> प्रणीत, तो कपिल बोलतो लेट उठला का? लेट उठला
विनायक, कपिल लेट उठला सांग.
कपिल लेट उठला का? लेट उठला पण ते तर सांग.
काय माहिती.
मग तुम्ही बोलता त्याच्या गाया पाजल्यास बोलत.
काय लिपवला मला.
लिपवला तुला? मग परत
दुसरी टी शर्ट.
दुसरी टी शर्ट, कपडा बदलून आलास परत? काय रे, लेट उठलास तू.
सॉरी सॉरी, झाली माझ्याकडे.
नाही, तुम्हाला मशाला का जावायचं आहे?
मी एवढ्या वर्ष अजून मशाला गेली नाही, फर्स्ट टाइम चालले. मम्मी पप्पा नेत होते तरी जात नव्हतं.
मग आत्ता का चाललो हो?
शॉपिंग करायला.
शॉपिंगच ना फक्त? यार सगळे मशाला शॉपिंग करायला जातात.
3 दिवस सांगत होता का वहिनीना घेणार नाही.
मग 3 दिवस चांगला वहिनीला घ्यायचा नाही.
एकटा येईन सांगितलेला. त्या दिवशी का बोलत?
हो बोलला मला पण.
वहिनीला घेणार नाही आणि आज
आज वहिनी आहे.
एकटाच येईन मी.
वहिनी पण खास शॉपिंगला चाललंय मशाला. बलके ब्लँकेट बिंकेट, बैलांची जोडी बिडी काय घेतली तर घेईल. <laughs> तर मंडळी, पोचलेलो आहोत आपण आता म्हशाला. तर चला जाऊया दर्शनाला. ठाणे जिल्ह्यातली सर्वात मोठी यात्रा बोलतात ती म्हशाची यात्रा. तिथे सर्व प्रकारचं सामान, ब्लँकेट्स असतील, खायची गोष्ट असतील, खास करून इथं बैलांच्यासाठी बैल, गाय, म्हशी या खरेदी करण्यासाठी लोक इथं येत असत. <clears throat> इथं सगळा व्यवहार होत असत. खामलिंगेश्वर देवस्थान आहे, खामलिंगेश्वराचे दर्शन करायचे आहे. चला तर जाऊया. आणि देवळामध्ये ॲक्च्युली खामलिंगेश्वर महादेवाचा अवतार आहे, शंकराचा अवतार आहे. तर जाऊया, चला तर.
इथूनच चालू झालेली आहे जत्रा. बघा तर, हे किती मोठी जत्रा आहे.
बघशील जिथपर्यंत नजर जाईल तेवढी यात्रा, जेवढी तुझी नजर जाईल तेवढी यात्रा.
चला बघूया, जेवढी नजर जाईल तेवढी यात्रा आहे बोलते प्रणित. आता मी पण समीक्षा, आपण दोघं पहिल्यांदा आलोय ना म्हसाच्या यात्रेला, कधी आलो नाही. आता ही प्रणित पोरं आमची बोलली ग्रुपमधली तर चला बघ तू. तर आम्ही आता पहिल्यांदा आलेलो, आता बघूया यात्रा आणि दर्शन घेऊया खामलिंगेश्वराचे. तर चला, जागृत देवस्थान आहे इकडचं, तर चला जाऊया. सगळे प्रकाराचे खरेदी करताना येईल तुम्हाला इथे. बघा, बास्केट, टेबल नका बोलू, बॅट्स नका बोलू, तर बारके बालू त्या पोरांचे पासून ते वयाच्या 60वी पर्यंत तुम्हाला सगळं भेटेल इथं. हे गौरी, घे हो पाहिजे ते आज एकदा चार चार पाच पाच खेळणी घे.
सगळं घे गाणं मग घेईल तुला पण.
हा, मी घेईन. ए गीतांश, आयला गीतांश हिरोच दिसते का इथं. खूप दुकान आहेत, पाहिजे तेवढी दुकानं आहेत. मन मन भरल पण दुकानं संपणार नाही. हे बायकांच्या कामाची वस्तू आहे बघा, टोपा, तवे. रेसिपीसाठी टोपा घेशील घे आणि तिथं घरी दुकान मांड भंगारवाल्यांचा. किशोरला बॅट घेऊ आपण हं समीक्षा.
बॅटिशी आपल्याला मारू दे ना म्हणजे झाला.
ते बघ छोटी बघ, ते बघ छोटी बॅट. क्रिशूला एक बॅट घेऊ आपण लाकडी. रास खेळणार आहे त्याला, 4-5 खेळणी तरी घेऊन जाऊ.
कोणाचं बेबी शॉवर असेल तर हे भेटून जाईल.
लाईनीला चाललेलो होतो आम्ही, तर चला लाईनीला जाऊया आणि घेऊया दर्शन. ए चिंटुकले पिंटुकले, तू आज काय घेशील खेळना मला सांग? बॅट घेशील. आणि तू गौरी, तू काय घेशील? काय पालण्यात जाशील? आईला तू काय घेणार आहेस? लाईन बघा, खूपच लाईन आहे इथं. हे बघा लाईन, एवढी लाईन आहे. दर्शन करण्यासाठी लाईन भरपूर आहे. सागर, दर्शन करण्यासाठी लाईन बघ.
लाईन वाटतं.
नवसाची लाईन आहे. कोणी कोण काहीतरी मागत असतील तर त्यांचा नवस पूर्ण होईलच सगळ्यांचा. खूप लाईन आहेत. रो बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 लाईनी आहेत बघा. 12 लाईनीचे रो आहे दर्शनासाठी, एवढी गर्दी आहे. गावातलं बघा आमचे नामवंत प्रीतम शेठ आणि मनीष शेठ, जिओचे अर्धे मालक मनीष शेठ.
देवाला सांगते का यावर्षी आता ठरवले नवस बोलू आपण.
काय काय बोल बोल, देवाला काय सांगतोस बोल, नवस बोलतोस त्याचा. प्रीतम नवस आहे हो तुझा, लवकरात लवकर होईल. अंकुश वगैरे पुढे गेलं आहे ना, हे बघताना तर इथंच बसलं दोघ जण. काय करतात रे दोघ जण बसलं.
जम्पिंग जपाक मध्ये बसशील ना?
देऊल बघा काय अजून एवढा चालायचा आहे. आपण ज्या म्हसोबाला आलेलो आहोत म्हशाच्या जत्रेला, त्या देवलात शंकराची पिंड आहे. ऍक्च्युली ते शंकर हे आहे, स्थान आहे, तिथे म्हसोबा असायचा, म्हसोबा. तर त्या जत्रेला म्हसोबाची जत्रा अशी नाव पडलेलं आहे, म्हणजे म्हशाची जत्रा असं बोलत. तर चला, आणि ते खामलिंगेश्वर,
खामलिंगेश्वर तो खांब,
कुठचं खांब? खामलिंगेश्वरला आपण तुम्हाला खामलिंगेश्वर दाखवतो. खामलिंगेश्वर काय आहे. मगाशी आमची लाईन बघा इथे होती, आम्ही इथून गेलो, एंट्री केली. आता लाईन बघा किती वाढले, खूप इथपर्यंत आलेली आहे, बाहेरपर्यंत. देवलाजवळ पोहोचलेलो आहे. आता गाभाऱ्यात आपण जाऊया. गाभाऱ्यात हा बघा गाभारा. आता जस्ट दर्शन झालेलं आतमधलं देवळातला म्हसोबाचा आणि शंकराच्या पिंडीचं दर्शन झालेलं आहे. आता आपण दर्शन घ्यायला चाललेलो आहे खांबाचा. खामलिंगेश्वर म्हणून ओळखलं जातात खामलिंगेश्वर.
10 रुपये आहेत, 10 रुपये, 10-20 रुपये आहेत.
तर आता चला चला जाऊया खांबाचे दर्शन घ्यायला. तुम्हाला खामलिंगेश्वर म्हणजे काय, खामलिंगेश्वर बघायचं होतं ना, तर हे खांब असतो, ते पवित्र खांब आहे. तर त्याच्यात जेव्हा आपण दर्शनाला त्याचं जातो, तुमचा काय जो नवस असेल तो मागायचा असेल तर खामलिंगेश्वराकडे मागायचा. जे खांबाला नवस बोलायचं तो तुमचा पूर्ण होईल. असं जागृत देवस्थान आहे. म्हसोबाची जत्रा, क्षेत्र खामलिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट इकडचं नाव आहे.
चला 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 चला.
तर आता दर्शन घ्यायला जाऊया खामलिंगेश्वराचं.
आज काय स्पेशल?
आज मटणाचा रस्सा, मटन.
मटन बनवणार कोण आहे पण?
सणी, सणी भाऊ.
मी थोडीशी हेल्प करणार आहे फक्त ढवलायला.
ढवलाला. सनी कुठं गेलाय?
काय भावातला बहिणीच पाहिजे.
सनीला समीक्षा, इथं आहे ना खाजा सुतारफेणी काय असेल ती स्वतःहून इथं बनवतात, समजलं?
आपण घेऊ पुढे गेल्यावर.
आता बघूया इथं खाजा सगळं बनवतात बघ.
वास तर एवढा भारी येते, एकदम भारी.
वास भारी येते ना एकदम. हे बघा खाजा वगैरे बनवतात इथं बघा, इथं स्वतःहून बनवतात खाजा. हे बघा. हे बघा, इथं बनवतात बघा, एकदम स्वादिष्ट खाजा स्वतःहून बनवतात इकडं. फुल मेहनत, ताजा ताजा एकदम खायला भेटेल इथं, एकदम ताजा ताजा खायला भेटेल, स्वतःहून बनवतात बघा, एकदम भारी. इथं या, कधी कोण आलात काय तुम्ही नक्की इथं या. हे बघा पांडुरंग हलवाई, पांडुरंग हलवाई स्टॉलला या, एकदम गरम गरम खायला भेटेल तुम्हाला. काका हे किती वर्षापासून तुमचं आहे इथं?
आम्हाला इथं 67 वर्ष आले.
67 वर्ष झाली. 67 वर्षापासून हे तुमचं आहे धंदा.
आमचे पहिले आजोबा यायचे, नंतर वडील यायचे आमचे, आता आम्ही येतोय
म्हणजे तुमची सर्व पिढी याच कामामध्ये आहे.
याच कामामध्ये.
आणि एक आता हे ॲट अ टायमाला किती संपतात?
एका टायमाला यात्रेमध्ये आमची मिठाई जाते साधारणतः 5 ते 6 टन
बाप रे, 5 ते 6 टन झाला काय. धन्यवाद, खूपच स्वादिष्ट.
पूर्ण यात्रेमध्ये.
खाल्यावर किती चव लाग. पांडुरंग हलवाई असे भरपूर स्टॉल आहेत तिथं, सर्व हेच काम आहे, हलवाईचंच काम आहे. गरम गरम आहे ना, कसा भाजला, गरम गरम आहे ना एकदम, काढले दिले अशी गोष्ट आहे हो इथं. आपण वडापाव कसा खाता काढले दिले गरम गरम, तसे हे पण आहे, काढले दिले गरम गरम.
मला हे पाव किलो द्या. त्यातले खाजे पण टाका.
अर्धा अर्धा किलो घेतोस ना का पाव पाव किलो घेतोस?
ते अर्धा किलो आणि ते पाव किलो.
हा,
सांग अर्धा किलो.
हे अर्धा किलो आहेत ना, अर्धा किलो. बघा का दादाने दिलेलं आपल्याला, दादाकडून घेतलेलं आपण अर्धा किलो.
मला खायला
आणि बघ खायला पण दिलाय समीक्षाला.
पण तो गरम आहे भरपूर.
बघा मिठाई घेतली बघा, बघा इथं आता एवढे दुकान आहेत, कुठच्या दुकानामध्ये जायचा तो विचार पडते. इथं ब्लँकेट्स, चादरी, खेळणे, खायला खाजे, मुरुक सर्व गोष्टीचे दुकानं आहेत. ब्लँकेटचे तर मला वाटते समीक्षा, ब्लँकेटचे 150 दुकान आहेत इथं, 150 दुकान आहेत. कारण का जेवढी नजर फिरू तिथं तिथं सगळेच दुकानच दिसतात सर्व. तर आता आम्ही इथं आलेलो आहोत, आता थोडा फिरतोय. आणि ते दुपार पण झालेलं आहे, जाम ऊन आहे, तर आम्ही सगळ्यांचे मास्क घातलेला आहे, मास्क वगैरे लावलेला आहे, पूर्ण अशी हिट हिट आहे.
पूर्ण हिट करते.
तर चला फिरूया दुकानं फिरून. समीक्षांनी क्रिशूला लाल कलरची चादर घेतलेली आहे मिकी माऊसची, ब्लँकेट घेतलेला आहे मिकी माऊसचा, मस्त आहे बघा एकदम छान. तिने तर एकदम कहरच केलेला आहे. पैसे पण कमी करायला लावले, 800 रुपये सांगितले, तिथं 550त दोन घेतले. ते बघा मस्त आहे मिकी माऊसचा, एकदम छान आहे. एवढी गर्दी आहे इथं, काय जाणार तिथं. बघा तुम्हाला झूम करून दाखवते बघा. हे बघा. म्हशाच्या जत्रेला ही अशीच गर्दी असते. 20 दिवस म्हशाची जत्रा असते. आता तर मला वाटते 7वा 8वा दिवस आहे,
10 दिवस आहे.
अजून 10-12 दिवस असेल. तर चला, किती रुपये?
350 रुपये जोडी आहे.
350 रुपये जोडी. तुला ही कशाला पाहिजे?
बघत होते.
अशीच राहू दे, आता कशाला अशीच घेतस, अजून पुढच्या वर्षी आपण घ्यायला.
आपल्याला घेते ना हॉलमध्ये.
बार्गनिंग करायची असेल तर समीक्षाकडून शिका. 900 रुपये जोडी सांगितली आणि 600 रुपयात जोडी घेऊन टाकली बघा. पहिला काका बोलते नाही 800 रुपये होईल, नाही 700 रुपये होईल, 650 रुपये फायनल होईल. एकदम 600 रुपयात झालेली आहे डील इथं बघा.
कलर बघ.
तोरणे पाहिजे असतील तर बघा, तोरणेचं अख्खा दुकान आहे इथं, सगळ्या प्रकारचे तोरणे भेटतील. चल हे बघा इथं सगळ्या प्रकारचे कढई बिढई भेटतील. समीक्षा घे काहीतरी कढई एक, आपल्या रेसिपीसाठी कामा येईल, फुडीज नाखवा किचनसाठी कामा येईल.
700 रुपयाला जोडी ब्लँकेट घ्या, ब्रँडेड सस्ते.
हे बघ 350 रुपये ब्लँकेट, 700 700.
ब्लँकेट घ्या, ब्लँकेट घ्या, ब्रँडेड सस्ते, 700 रुपयाला जोडी आहे. ब्लँकेट घ्या, ब्लँकेट घ्या.
जत्रेमधली फेमस मिठाई म्हणजे सुतारफेणी, पेटा, बघा म्हैसूर, याच गोष्टी सगळ्या जत्रेमधले फेमस असतात. बरी आहे ना ही?
कलर बघा.
बाकी स्टिकर लावून भेटत स्टिकर.
मग लावून घ्या.
पंचवीस येतो जे.
कितीला आहे दादा? दादा कितीला आहे?
थांब त्याचा ब्लॉग चालू आहे.
150 का एक?
त्याचा ब्लॉग चालू आहे.
तिला बोल 100ला दे.
ए 100ला दे, होईल बरोबर घे,
100ला देतोस का बोल.
बरोबर आहे ना, 100ला बरोबर आहे.
स्टिकर लावून दे.
100ला देतोस का बोल.
हा लावू मी, मग लावूनच दे आता.
तिकडे याच्यापेक्षा भारी 100ला भेटली.
मग कृषीसाठी घेतली बॅट विराट कोहलीची आहे, विराट कोहलीची. थोडा मोठा टेडी बिअर, समीक्षाच्या हाईटचा टेडी बिअर आहे बघा, समीक्षाच्या हाईटचा टेडी बिअर. आमचा उरणचा आलेला आणि पाहुणं.
बाकी काय
ओळखलास कोण? मग हात कसा काय मिळवलास? ओळखलास नाही तर?
हात मिळवला.
गणराज, गणराज समजला? गणराज कोण? कोण गणराज?
करंजाचा.
हा. <laughs> ठीक हो. तव्यांचा तोफखाना बघायचा आहे तुम्हाला. तवे कोणाला पाहिजे असेल तर इथूनच आहे बघ घ्यायला. हे बघा राणेच लावलेले आहेत एकदम. कुठचा पाहिजे तो घ्या. हे बघा किती लावलेले आहेत, सगळे प्रकारचे इडली, डोसा, तवा, सगळे प्रकारचे तवे आहेत. चायनीजचे तवे पण आहेत बघा. एवढा ऊन आहे, भरपूर ऊन आहे ना.
भरपूर आहे.
आमच्यासारखे तर असं वाटतंय बस आता व्हिडिओ पण बस झाली आणि फिरणं पण बस झाला.
कंटाळलो.
कंटाळलो नाही, ऊन आहे म्हणून कंटाळलो. एवढा ऊन आहे की बोलूच नका. आणि भरपूर मोठी जत्रा आहे ही, कमसे कम तरी 2 किलोमीटरची जत्रा आहे, एवढा लांब आहे सगळा. म्हणजे 2 किलोमीटर अशी जत्रा भरलंय. आजची रेसिपी आहे मटन. मटन बघूया. इथं आपले नवीन शेफ्स आहेत बघा.
फोन करा सांगते.
पाटून उड दबंग दबंग आहे ह्यो, आणि पुढून सनी आहे. आयला बघा मटन आपला मटन मस्तपैकी धुवून घेतलेला आहे. आणि इथं करपल लागल, ट्रेनिंग चालू आहे सध्या. बघ सर्व टाकलेलं आहे मस्तपैकी.
ओके.
<laughs> दूध दूध आहे रे. बाईला मी दररोज बोलत होतो, समीक्षा आज काय बनवशील, आज काय स्पेशल, आज सनी आज काय स्पेशल?
विचारायला.
मटन.
मटन.
आज आम्ही सनी दादाने बनवलेलं खाणार फक्त. हे बघ, याला दाखव.
हा बघा, बॅग धरायला दिली समीक्षानी.
हे बघ, इथे बघ.
समीक्षाने बॅग धरायला दिली, डोक्यावर बॅग. तर चला, आपला मटन वगैरे होत आहे तोपर्यंत आपण मटन झाल्यावर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवेन आणि अंकुश भाऊची आपण प्रतिक्रिया घेऊ कसा मटन झालेला आहे.
सागर घे, तांदूळ घे.
बरोबर ना अंकुश?
सगळा त्यांना कापून दिलाय, आता ते बनव.
मसाला, घरगुती मसाला,
नाही नाही टाक.
मसाला
अरे आगीचा भोर करशील.
मसाला बाकी आहे ना? टाकलाय वाटण. खोबऱ्याचा लागल फक्त, खोबरा खोबरा लागल ना सनी? मग खोबरा खोबरा लागल.
अजून काय पाहिजे कलर?
मी टाकले बघा एकदम चालेल. इथं मटण बनवता बनवता 1 किलो कपडा यांचेच खाला चाकून चाकून, बरा आहे का नाही, काय आहे का नाही, शिजलाय का नाही, 1 किलो यांचेच खालाय बघ, यांचे जे हसतात ते.
म्हणून मी त्यांना हात घातला, फक्त मी ऍक्शन केली. हा.
<laughs> ए तुम्ही बघता बघता 1 किलो घालाव.
बघून ते, बघून ते.
<laughs>
ए ते आमचे टेक्निकल आहे.
एकदा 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 दाखव दाखव दाख बाबा बाबा.
नको भाऊ, हे बघा आपला आगरी पद्धती, आगरी कोली पद्धतीतला मटण झालेला आहे. हा, हायब्रिड.
हायब्रिड.
याच्यावर होईल तो, उभं होईल तो आता.
कपिल बोलता आपला मटन झालेला आहे हायब्रिड. हायब्रिड मटन.
माणूस हायब्रिड बनवला.
वाटतं मटन किती खपला असेल तुम्हाला? काय वाटतं टेस्ट करून किती संपला असेल?
अर्धा टोप तरी संपला असेल.
अर्धा टोप संपलाय. पण कोण खाणार कोण आहे
प्रणित भाऊ, सगळी जैन सगळी.
अजून? गेन सगळी मी सोडून आहे, मी एकदा पण चाकला नाही. समीक्षा टेस्ट करायला आलेली आहे.
वास तर एकदम भारी येते आणि मस्तच झाला असेल वासावरून समज.
आता ते टेस्ट करायला देस अंकुश, टेस्ट करायला देस.
अरे टेस्ट कर, ती पल्ली ठेव.
अरे टेस्ट करायला दे, रस्सा टेस्ट करायचा आहे.
कसा झालाय?
बरोबर आहे.
बरोबर आहे. तिखट आंबट बरोबर आहे काय?
जर फिका लागत असेल, तिखट लागत नसेल, प्रत्येकाने मिरची घ्या आणि एक एक मिरची खा.
चला झालेला आहे. मास्टर शेफने दिलेला आहे आन्सर. जेवायला बसलेले आहेत. मटण आमचा झालेला आहे. समीक्षाने टेस्ट केलेला आहे. मस्त झाला ना? समीक्षा बोलते मस्त झाला आहे. कोणाला फक्त मीठ वगैरे पाहिजे असेल तर त्याच्यात टाका. हितांश मटण खाशील? हाडं खाशील का बाव खाशील? हा कोलिम पाव पाहिजे ना तुला? कोलिम पाव भारी झालेला आहे, झमझमीत झालेला आहे बघा. हे बघा. तर सगळ्यांशी समीक्षाला मला वाटतं नली भेटली बघा नली. समीक्षा नली बरोबर घेतलीस? आवडते नली?
तुला?
मटण लय खूप छान झालेलं आहे. त्याचा हाडूक खाला मी पण लय भारी वाटते हाडूक खाल्ल्यावर. इथं बघा कपिलने तव्यान घेतलाय ताट आणि तिथं बघा परातान घेतलं बघा परात. हे बघ परातन घेतलंय प्रणितने, परातन घेतलंय.
अंकुर घे भात वगैरे.
हे प्रणित परात दाखव, परात दाखव, नाहीतरी आलेला आहेस. हे बघ परातन घेतलंय जेवण. <laughs> प्रणित आला परातीन ताट काय डायरेक्ट का बेंड होते?
मेंढ होते.
<coughs> मी मटन कसा झाला? मसाला हा एक नंबर मटन झाला, लय भारी मटन झाला, सगळ्यांना आवडला, स्पेशली समीक्षाला आवडला.
Thank you.
दुपारचे 3 वाजलेत, गर्दी बघा, चालायला जागा नाही. चार ठिकाणी जर गेलो तर तुम्हाला गर्दीच गर्दी भेटेल. हे बघा जाम गर्दी आहे, 3 वाजलेत फक्त. संध्याकाळी काय असेल गर्दी, संध्याकाळी मजबूत गर्दी समीक्षा बघा तर भरपूर गर्दी आहे.
देवलाच्या पुढे गेलो बस थोडा.
तर आता शॉपिंग वगैरे झालेली आहे मस्तपैकी, आता निघालो आम्ही इथून, पण आता जाम ट्रॅफिक आहे, किती वाजता पोहोचू माहित नाही.
मी शानपणा केला आणि दर्शन केल्यावर बोलू तिला, बोललो, काय घ्यावं तर घे.
तर चला बाय बाय.